That the Maharashtra State Electricity Distribution Company
मी आता घोषणा करतो की महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी यांनी टोटल जे पंप लावलेले आहेत ते
45,911 pumps, making this a new Guinness World Records title.
We don't require translation, they understood. 45,911 pump लावल्या गेल्या आहे आणि गिनीज वर्ल्ड बुकमध्ये आपलं नाव आता लवकरच नोंद केलं जाणार आहे.
महाराष्ट्र आता थांबणार नाही, हा असाच पुढे जात राहील, पुढे जात राहील, पुढे जात राहील. योजना मी विधानसभेत घोषित केली, magel त्याला सौर कृषी पंप. त्यावेळी आमच्या विरोधकांनी थोडं त्याची मजाक उडवण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे माझ्यावर थोडी टीका टिप्पणी केली की तुम्ही नुसतं बोलताय, पण आम्ही ते करून दाखवलं. आणि आज बघा परिस्थिती अशी आहे, हे जेवढे शेतकऱ्यांनी आमच्याशी इंटरॅक्ट केलं, बाहेरही शेतकऱ्यांशी मी इंटरॅक्शन केलं, डिमांड त्यांनी दिल्यापासनं एक महिन्यामध्ये लोकांचे पंप या ठिकाणी लागायला लागले. हा रेकॉर्ड आपण तयार केला.